नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आपण पुरी तयार करणार आहोत. श्रीखंड किंवा बासुंदी पुरी, तसेच भा पुरी भाजीसोबत पण ह्या पुऱ्या कमी तेलकट होणाऱ्या आणि झटपट तयार होणाऱ्या पुऱ्या आहेत. थंड झाल्यावरती पण तुम्ही पाहू शकता मऊ अगदी पुरी राहिलेली आहे आणि तेल पण कमी आहे, यामध्ये तेल पण जास्त पिलेले नाही आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी. स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला यामध्ये भरपूर साऱ्या टिप्स दिल्या आहेत.
कुठेही स्किप
पुरीचं पीठ कसं मळायचं, कसं तळायची पुरी किंवा मग कोण कशी पुरी तयार करायची, या सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये आहेत.
आपण
रेसिपीला सुरुवात करूया. टंब फुगलेली, तेलकट न होणारी पुरी तयार, तेलकट न होणारी पुरी आणि टंब फुगलेली पुरी आपण ही तयार करणार.
पण तशी करणार आहोत.
छान अशी टंब फुगलेली पुरी बनवण्यासाठी साहित्य पाहूया.
करणार आहोत.
दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मीडियम साईजच्या तीन चमचे मी हा बारीक रवा घेतलेला आहे. एकदम अर्ध्या वाटीलाही कमी आहे हा रवा. एक छोट्या चमच्याभर साखर आहे, मीठ आहे आणि पाणी आहे. पीठ मळण्यासाठी दोन वाट्या हे गव्हाचं पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेते. मध्ये हा रवा टाकून घ्यायचा आहे. घेतलेली साखर आहे, साखरामुळे पोळी कायम फुगलेली राहते आणि थोडंसं मीठ चवी, यामध्ये तेल पण टाकतात पण मी तेल टाकत नाहीये.
आणि
आणि हे थोडंसं कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे, रवा, पीठ आणि मीठ पूर्ण. हे पीठ छान मळून घ्यायचं आहे, फार घट्ट नाही व एकदम पातळ नाही, असं हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालत हे पीठ घट्टसर असं मळून घेऊया. ऑलरेडी पातळ जरी पीठ मळल्या गेलं तरी पण यामध्ये रवा असल्यामुळे हे पीठ नंतर मुरल्यानंतर व्यवस्थित घट्ट होतं, पण शक्यतो पाण्याचा वापर कमी करूनच पीठ मळून घ्यायचं. पीठ आपण भिजून घेतलंय, व्यवस्थित असं मळून घ्यायचं. सुरुवातीला घट्टसर जरी भिजवलं तरी काही हरकत नाही. जर एखाद्या वेळेस पातळ करायला लागलं आपल्याला पीठ तर आपण पाणी लावू शकतो त्याला, पण पातळ जर पीठ झालं तर पुन्हा त्याच्यात पीठ घातल्यानंतर त्याची मेजरमेंट बिघडल्या जाते व पुरी छान टंब फुगल्या जात नाही. तेल घ्यायचं, उंड्याला लावून पुन्हा मळून घ्यायचं. पिठाला आपण तेल लावलंय आणि छान मळून घेतलं. यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा नंतर फुलल्या जातो, त्यासाठी यामध्ये आपल्याला होल करून घ्यायचं आणि व्यवस्थित यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे रवा फुलायला त्याला आणि भिजायला छान पाणी मिळतं आणि रवा छान भिजला जातो. हे पीठ छान मुरलंय, आपला अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. यात जे शिल्लक राहतंय पाणी ह्या होलमध्ये ते आधी कमी करून घ्यायचं आणि मग हे पीठ मळायचं, म्हणजे हे पातळ पण होत नाही आणि व्यवस्थित हे हात घ्यायचा आणि पीठ छान मळून घ्यायचं.
भिजलेला असतो.
व्यवस्थित आपला रवा पण भिजला गेलेला आहे आणि पीठ पण छान मुरल्या गेलंय.
एक दोन मिनिट असंच आपण पीठ हे मळून घेऊया. पीठ आपण मळून घेतलंय. पोळपाट घ्यायचा, हे पीठ घ्यायचं आणि यावरती पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं. व्यवस्थित पीठ आपलं मुरल्या गेलेलं आहे, फार घट्ट नाही व फार पातळ नाही, असं मीडियमच आपण पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पुरी छान आणि व्यवस्थित फुगलेलीच राहते.
पण जाते.
जितकं तुम्ही मळाल तेवढं पुरी छान येते. आता यातल्या थोडासा मी सिंगल एक एक पुरी न करता एक मोठी पोळी लाटून पुरी बनवणार आहे, म्हणजे काय होतं सगळ्या सारख्या पुऱ्या तयार होतात. घेतलाय आपण जेवढी आपल्याला मोठी पोळी लाटायची इतपत आपण हा भाग घेऊन घेतलाय. त्याचा एक उंडा तयार करून घ्यायचा एकसारखं आणि मोठी अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची. तुम्हाला जर सिंगल पुऱ्या लाटायच्या असल्या तर तशा पण तुम्ही छोट्या छोट्या लाट्या करून पण करू शकता, पण या पद्धतीने केल्यावर सगळ्या सारख्या पुऱ्या ह्या तयार होतात. आपण तेल किंवा पीठ काहीही लावणार नाही, अशीच आपण ही पोळी लाटणार आहोत. व्यवस्थित पीठ मुरल्या गेल्यानंतर तेल किंवा पिठाची गरजच पडत नाही. पीठ जर लावलं तर पूर्ण तेलामध्ये पीठ उतरतं व तेल आपलं खराब होतं. आता ही याची मोठी अशी सगळी सारखी अशी फार जाड नाही व फार पातळ नाही अशी मोठी लाटी आपण लाटून जाड नाही व फार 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 पातळ नाही अशी ही पोळी लाटून घेतली.
फार जाड
एक वाटी पेला किंवा मग तुमच्याकडे जर पुरी कटर असेल तर त्यांनी पण तुम्ही याच्या पुऱ्या पाडू शकता. याच्या अशा गोल आपण पुऱ्या पाडून घ्यायच्यात. पुरी तळताना शक्यतो हा जो लाटलेला भाग असतो हा तो वरच्या साईडनं येऊ द्यायचा, म्हणजे पुरी छान टंब फुगल्या जाते. एका ताटावरती काढून ठेवूया आपण. एक अजून एक पोळीच्या आपण पुऱ्या करून घेऊया आणि मग नंतर हे तळायला घेऊया. टाकताना सुद्धा हा भाग खाली ठेवूनच टाकायचा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की पुरी कशी तळायची. हा जो भाग आहे खालच्या साईडचा हाच वरच्या साईडनं आला पाहिजे, हा लाटलेला. आणि पोळी लाटताना पण शक्यतो जास्त वेळेस आलटपलट करायचीच नाही. लाटायला घेतल्यानंतर जो भाग खालच्या साईडनं आहे तो तसाच ठेवून पूर्ण पोळी आपल्याला लाटून घ्यायची. व्यवस्थित पीठ मळल्यानंतर गरजही पलट नाही पलटायची आणि व्यवस्थित पीठ पण लाव लागत नाही किंवा तेल पण नाही. अजून एका पोळीच्या आपण अशाच पुऱ्या तयार करून घेऊया.
आपण काही
पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. पुरी तळण्यासाठी गॅस सुरू करून मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. थोडासा भाग त्याच पिठाचा टाकून पाहायचा तेल व्यवस्थित तापलंय का. अजून तेल आपलं व्यवस्थित तापलेलं नाही.
करण्यासाठी
तेल फार गरमही नाही आणि फार एकदम कमी तापलेलंही चालत नाही. अजून थोडं पीठ टाकून पाहूया. टाकल्या टाकल्या पीठ हे वरती आलं पाहिजे, म्हणजे हे व्यवस्थित पुरी तळण्यासाठी तेल बरोबर आहे.
तेल व्यवस्थित
गरम आहे. आपण यामध्ये एक पुरी टाकून घ्यायची आहे. म्हणल्याप्रमाणे जो भाग आपल्याला वरती करायचा आहे तो असा वरती करून व्यवस्थित त्यातमध्ये पुरी सोडून घ्यायची. गॅस मीडियमच ठेवायचा, एकदम हाय हीट नाही आणि एकदम लो हीट नाही.
पुरीला असं दाबत दाबत व्यवस्थित असं तळून घ्यायचे, म्हणजे ही टंब फुगले जाते. एक साईड पूर्ण तळल्या झाल्यानंतर आपण ही पलटून घ्यायची आहे. पाहू शकता फुगली टंब पुरी आपली. आता हा भाग आपण पलटून घेऊया. पुरी तळताना जास्तही आलटपलट न करता पुरी तळून घ्यायची. जास्तीत जास्त एक ते दोन वेळेलाच पुरी अशी व्यवस्थित पलटून घ्यायची, म्हणजे पुरी फुगल्या पण जाते आणि फुटत नाही. त्यामुळे मग पुरीमध्ये तेल भरले जातं आणि पुरी ही तेलकट बनते. आता पुरी ही आपली तळून काढून कधीही टिश्यू पेपरवर किंवा एका ताटात न काढता अशी चाळणी घ्यायची, चाळणीच्या खाली टोपलं ठेवायचं आणि यामध्ये ही पुरी आपल्याला काढून घ्यायची, म्हणजे याची वाफ पूर्णपणे खाली निघून जाते.
काढून घेऊया.
आता आपण अशाच सर्व पुऱ्या पुऱ्या आपण तळूया त्याच पद्धती साईडनं पण.
तळून घेऊया.
ही पण पुरी आपण पलटून घेऊया. चाळणीमध्ये ही पण पुरी आपण काढून घेऊया. पुरीचा आकार तुम्हाला हवा तसा तुम्ही छोटा मोठा पण करू शकता. अशाच आपण बाकीच्या शिल्लक पुऱ्या तळून घेऊ शकता.
छान घेऊया.
किती छान टंब फुगली. जवळजवळ आपल्या सर्वच पुऱ्या छान टंब फुगतायत. व्यवस्थित पीठ मळल्या गेलं, पुरी तळताना काही काळजी घेतली तर पुरी व्यवस्थित टंब फुगते आणि बराच वेळ तशीच राहते. सर्व पुऱ्या आपल्या तळून झाल्या. आपण सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. ह्या पुऱ्या तुम्ही पुरी भाजी, पुरी भाजीची रस्सा भाजी बटाट्याची किंवा सुकी भाजी, श्रीखंड, खीर किंवा मग मग बासुंदी असो, कशाही सोबत अगदी तुम्ही झटपट तयार करू शकता आणि व्यवस्थित टंब फुगलेल्या ह्या पुऱ्या अगदी तयार होतात.
असो किंवा आम.
पाहू शकता तुम्ही. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.